नगर दक्षिण लोकसभा उमेदवारी आता आपल्या पक्षाचे डॉक्टर सुजय विखे पाटील यांना जाहीर झालेली आहे 2 दिवसापूर्वी. तरी दक्षिण लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर सुजय विखे पाटील हे अभ्यासू नेतृत्व आहे आणि आपल्या ढवळपुरी गटामधून शिवसेना भाजपची युती आहे. तर शिवसेना भाजपच्या युतीमुळे डॉक्टर सुजय विखेंना भरघोस असं ढवळपुरी गटातून लीड मिळणार आहे. तर येत्या एक महिन्यापूर्वी भाळवणीमध्ये कार्यक्रम घेतला होता, युवक मेळावा. त्या युवक मेळाव्यामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील यांना मानणारा तरुण वर्ग हा खूप मोठा आहे. तरी त्या कार्यक्रमामध्ये 2000 लोक उपस्थित राहिले होते. अफाट समुदाय या ठिकाणी उपस्थित होता. त्या कार्यक्रमाची शोभा वाढवून मी असं सांगतो की ढवळपुरी गटाच्या येथून डॉक्टर सुजय विखे पाटील यांना लीड 101% भेटणार आहे. तरी आपले तालुक्याचे नामदार विजयराव आवटे साहेब यांचंही काम ढवळपुरी गटामध्ये चांगलं भरीव काम आहे. या कामामुळे शिवसेना आणि भाजपची ढवळपुरीमध्ये आता ताकद वाढलेली आहे. तरी आता या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील भरघोस अशा मतांनी विजयी होतील अशी भाजप कार्यकर्ते आणि शिवसेना यांच्या वतीने मी जाहीर.